नमस्कार आणि आपण पाहताय ATN Marathi news. सध्या शेतीचे वाद, शेतीत होत असलेल्या तक्रारी याचं प्रमाण अनेक ठिकाणी पाहायला मिळते. आज नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामध्ये हाडोळी जहागीर या गावामध्येही असेच एका प्रकरणासंदर्भात बातमीसाठी म्हणून एक फोन आला होता. हे माझ्या बाजूला बघत असलेले शेतकरी आहेत, वृद्ध शेतकरी. यांची शेती जवळपास 17 एकर या गावामध्ये आहे आणि याच शेती संदर्भात शेताचे शेजारी असलेले गावातीलच एका व्यक्तीसोबत अनेक दिवसापासून वहिवाटीखाली असलेला रस्ता बंद करून जाणून बुजून त्रास देण्याच्या उद्देशानं दुसऱ्या त्यांच्या शेतीच्या कब्जातून रस्ता करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात आलेला असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन, महसूल या सर्व प्रशासनाने या ठिकाणी येऊन संबंधित शेतकऱ्याला आणि या शेतकऱ्यांना दोघांनाही समोर घेऊन संबंधित रस्त्याच्या बाबतीतची तक्रार निवारण केली होती असं त्यांनी सांगितलं. मात्र तरीही प्रशासनाच्या समोर बळाचा वापर करून यांना मारहाण करण्यात आल्याचंही ते सांगतायत. नेमकं या संदर्भामध्ये काय घडलं आणि काय त्यांच्या भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
विश्वनाथ मानिका श्रीरामे, हाडोळी जहागीर. आपल्या एकूण वाट नसताना, तिकून वाट असताना आमच्या इकडे वाट काढली. आज त्या वैशाखपासून किती महिने झालेला हिसाब तुम्ही. मला हे मारून दस्तीनं फाशी देऊन पाडून त्या दिलीप पाटलानं ते असं मला मग दवाखान्यात नेलं, JCB आणून त्याने वाट तयार केली. आम्हाला पत्र नाही, नोटीस नाही, आम्हाला काहीच नाही. हां, फक्त नंबर मापले, इथून वाट नाही म्हणजे पलीकडूनच पर्याय आहे तुमची वाट, जहागीरदाराच आहे पलीकडून नंबर.
शिरी
असेच आबळ करून घेतलेले आहे त्यानं, आबळा करून त्याने गावापासून माग केलेले आहे वाट त्याच्या शेताला. हे पांदर रस्ता होता, पांदर रस्ता होता, ते ह्याने वाट तयार केली आमच्या इकडून. असं झालं.
पोलीस
आम्ही रोजगारी हा म्हणले फक्त मागून तिथं सांगलं दवाखान्यात विचारलं नाही डॉक्टर, तुम्ही कसं गेलता, तुम्ही कसं काय मारलं, आम्ही बोट लावलं नाही म्हणजे असं करता, असं घटना झाली. त्याच्या इथला ओपन दुकानच्या ह्याने नेलता आम्हाला दिलीप पाटलानं. आमच्या इकडे रस्ता नाही, सरकारनं आमच्यावर हे करावं, आमच्यावर येऊन बघून शिनी ते वाट पलीकडून असताना आमच्या इकडून हे दिलू पाटील आणि
आणि करून त्यांना आम्हाला दाबदंगा देऊन असे फाशी देऊन नरड्याला नेलेला आहे दवाखान्यामध्ये.
फाशी देऊन नळल्याला
आमच्या इकडे वाट होऊ नाही, जिकून साखळी आहे तिकून वाट हो, आमची हीच विनंती सरकारला.
आणि नेल्याच्या नंतर मग वाट केली आहे. आमची विनंती आहे सरकारला. हा, नवीन काढला आहे.
नवीन रस्ता काढणे, आमचा बंद फोडा साहेब, हे मायबाप सरकार.
हा, 2 लाखाचे 2 लाख रुपये खर्च झाल्यामध्ये तिथं त्या बंडाला एवढा फोरडा.
आज नाही, 7 वर्षाच्या काळात पूर्वीला कोरोना होण्याच्या आधी 4-5 वर्षांनी टाकलेला आहे आम्ही.
आज 17 साल आहे
17 साल आहे ते पूर पडायला येऊन टाकला होता ते बंड आमचा फोल्ड आहे.
बंड टाकून.
वावरात पाणी आहे साहेबांच्या, खसून गेले.
त्यानं तिकून हे केल्यानं आम्हाला खसून गेल्यानं आम्ही इकून बंड टाकला.
मग थोडा आहे वावर. साहेबाला 3 वेळेस म्हणलं आम्ही, साहेब आम्हाला एवढंच आहे, तुम्ही मायबाप. तर साहेबांना सांगितले होते की तिकून वहिवाट हा तिकूनच होऊ द्या.
पुण्या साहेबांना
तहसीलदार साहेबांना, मोठे साहेब आले ते इथं
मग तहसीलदार आले इथं पूर्ण जमीन मापली.
त्यानं म्हणून शिने हे काय असलं केलंय आम्हाला गाववाल्यांनी.
ह्या इथल्या गावाल्याने केलं असलं.
त्यांनी मोजून दिले होते का तहसीलदार?
हा, तहसीलदारांना मापून दिले, इथून वाट नाही खाली म्हणजे मालकीची जमीन आहे, इथून आहे गाय पांदन, त्या गाय पांदन इथवर या आणि इथून पलीकडे जा, पलीकडे आहे तो का साखळी, असं म्हणून दाखवून दिलं त्यानं.
तहसीलदार
दाखवून दिल्यावर त्या पलीकडे दिलू पाटलानं जबरदस्तीने काम केलं.
त्यांना मापू दिलं नाही, रान तिकून मापणी करा म्हणून आम्ही हात जोडले 3 भाऱ्या. दुसरे काय माणसं आहेत आमच्या सोबत, त्या माणसानं वकील लावा वकील लावा म्हणलं तर लावले नाहीत भिगीनं. ही घटना आम्हाला घडली. अशी घटना घडली आम्हाला. त्यांच्यापासून अन्न नाही, शनिवारापासून अन्न नाही आम्हाला. कोण्याची झेंडा झाला, झेंड्याच्या आदल्या दिवशी केले बघा त्यानं, कारण काय होऊ शकत नाही.
हा, दिलू पाटलानं चांगला असा झटका मारून पावडं खाली
3 दिवस बंद राहते म्हणून आम्हाला कुठं हलताच येणार, हलताच येणार. हरे पाऊस एक पूर ह्यांना देऊन पुलावून जाऊ लागला, इतकं पाणी होतं ते.
आणि त्याच्या पोरानं हे का इथं काठी घातली माझ्या दिलूच्या पोरानं, त्या दिवशी सुट्टी होती त्याला.
पुंडलिक किशन श्रीरामे, राहणार हाडोळी जहागीर, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावचा मी रहिवासी असून हे जे मूळ गाव बसलं तेव्हापासूनचा रस्ता जे वहिवाट आहे ते गाव ठाणा ते 63, 66 आणि 88 ह्या बाजूने चालू वहिवाट मार्ग असताना देखील हे जे गैरअर्जदार आहेत 63, 66 आणि 88 हे यांचे नातेवाईक आहेत, म्हणजे चालू वहिवाटे लगतचे लागून हे वहिवाट असून देखील आमच्या 165 कडे कुठल्याच प्रकारचा वहिवाटेचा रस्ता नसताना, पुन्हा सर्वे नंबर नकाशाला रस्ता नसताना एक जाणीवपूर्वक यांच्या नातेवाईकाची जमीन वाचवण्यासाठी त्याने एक आमच्यावर षडयंत्र, राजकीय दबावापोटी दबाव आणून षडयंत्र रचत आहेत. आणि एकमेव आमदाराचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांची जे वहिवाटेला लागूनची जी जमीन आहे त्यांनी ते अतिक्रम करून एकदम नदीमध्ये आणलेली आहे. ते गैरअर्जदार प्रमाणे त्यांनीच त्यांच्या पोवळी रचून दिल्या. हा रस्ता हळूहळू हळूहळू नदीकडे गेला, वहिवाटेचा रस्ता, आणि ते 165ला टार्गेट करून कुठल्याच प्रकारचा आमच्या ह्याच्यामध्ये वहिवाट नसताना, पुन्हा साखळी मार्ग नसताना जो काय आहे तो साखळी मार्ग हा 64 पासून सरळ वहिवाटेप्रमाणे लोक फार पूर्वीपासून गावामध्ये ये जा करतात.
पण ह्या लोकांनी हे जे वहिवाट आहे हे हळूहळू सरकत सरकत नदीच्या दिशेने नेऊन अतिक्रम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे आणि 165ला ते टार्गेट करून तिकडून रस्ता बनवण्याच्या बेतामध्ये पोलीस प्रशासना पुन्हा तहसीलदार यांचं सगळं नियोजन लावून त्यांनी आमच्यावर अतिक्रम करून आम्हाला ताब्यात घेऊन आमच्यावर गुन्हे दाखल करून अनधिकृतपणे आमचे आंब्याचे झाडं, सागाचे झाडं, पुन्हा बाबळीचे झाडं उकरून टाकून आमचे एक विश्वनाथ मानिका श्रीरामे यांनी 4-5 लाख रुपये खर्च करून नदीच्या काठी बांध रचला होता. तो बांध उद्ध्वस्त केला JCBने आम्हाला पकडून नेऊन.
पूर्ण पाणी
ते पूर्ण पाणी आज आमच्या शेतामध्ये जाऊन आमची मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहेत आणि दोन्ही नद्यांचा प्रवाह आमच्या 165च्या दिशेनं पूर्णपणे वाहतो जास्त प्रमाणात.
त्या दिवशी
त्या दिवशी आमचं लग्न, त्या दिवशी आम्ही लग्नाला गेलो होतो, तर आमचा एक नाला जे नदीच्या दिशेला पाणी पूर्णपणे येत होतं ते सगळा नष्ट केला.
पाण्याचा प्रवाह होता ते
आम्ही लग्नाहून येईपर्यंत तो नाला नेस्त नाबूद करून टाकून दिला. की एवढा मोठा अन्याय झाला आहे सर, आमच्या या अन्यायाला कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा एवढीच आम्ही प्रशासनाकडे विनंती करतो.
न्याय मिळाला.
याची पूर्णपणे चौकशी करण्यात यावी. नदीचं पात्र कोण्या दिशेला जास्ती आहे आणि अतिक्रम कसं झालेलं आहे हे सर्व चौकशी करण्यात यावी सर.
नाव अंगद पंडितराव श्रीरामे, राहणार मौजे हाडोळी जहागीर येथील रहिवासी असून हे जे काही रस्त्याचा जे प्रॉब्लेम चालू आहे हा रस्ता आमच्या शेतातून मुळात नाहीच. ह्या रस्त्याची पूर्ण पाहणी करण्याकरिता माननीय तहसीलदार साहेब आलेले होते, तरी तहसीलदार साहेबांना असं सांगितलं होतं की हो, हा जो वडा आहे हा वडा पाण्याच्या प्रवाहासाठी सोडलेला आहे आणि रस्ता सर्वे नंबर 64 मधून आहे, तुमची पाऊलवाट आहे तिथे, त्या पाऊलवाटेप्रमाणे तुम्ही जा, हे पाण्याचा प्रवाह हे मोकळा करा.
बी पॉईंट काढून
तरी काही गावातल्या गुंडवर्तीच्या लोकांनी आम्ही घरी नसल्याच्या कारणे आम्ही आमच्या मुलीचं लग्न होतं, आमच्या चुलत भावाच्या मुलीचं लग्न होतं, आम्ही जवळपास करमाळाच्या ठिकाणी लग्नाला गेलेले असताना अनाधिकृतपणे JCB लावून त्याने आमचं पाण्याचा पूर्ण प्रवाह बंद केलेला आहे, त्याच्यामध्ये अडचण निर्माण केलेली आहे आणि ते पाणी आता ह्या झालेल्या ह्या नैसर्गिक आपत्तीचं पाणी शेतामध्ये घुसून पूर्ण शेत आमचं खरडून गेलेलं आहे सर.
रात्रीचे 12 वाजता.
जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तिथे आत्महत्या करू. आमची जमीन त्या सर्वे नंबरमध्ये प्रत्येकी आमच्या हिशाला स्वतः ती 4 गुंठे 5 गुंठे अशी आलेली आहे आणि तेवढ्या जमिनीमध्ये उदरनिर्वाह करून आम्ही 4-6 महिने ऊसतोडीच्या कामाला जातो. एवढ्या 4 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आम्ही काय आमच्या मुलाचं शिक्षण करावं, काय करावं हे आम्हालाच काही समजत नाही. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही पूर्ण कुटुंब हा आमचं आत्महत्या करणार आहे सर.